नमस्कार मित्रो हो मित्रो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता नेमका आपल्या खात्यामध्ये कधी जमा होणार या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. पण मित्रो, या दोन्ही योजनांचे हप्ते म्हणजेच पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे हप्ते कोणत्या बँक खात्यात जाणार ह्या संदर्भात बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपलं बँक खातं जे आधार कार्डला लिंक होतं ते बदललेलं आहे किंवा जे काही शासनातर्फे वेळोवेळी मोहीम राबवल्या जातात त्या मोहिमेअंतर्गत आपलं बँक खातं आधार कार्डला लिंक नसल्यामुळे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये काही लाभार्थ्यांनी, काही शेतकऱ्यांनी खातं ओपन केलेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की पीएम किसान योजनेचा असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे हा नेमका कोणत्या बँक खात्यामध्ये जाणार आहे. तर मित्रो, पीएम किसान योजनेचे असतील किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे असतील, हप्ते असतील, हे आपल्याला आपल्या बँक खात्याला ज्या आधार कार्ड लिंक केलेला आहे त्याच बँक खात्यामध्ये हे हप्ते जमा केले जातात, हे पैसे जमा केले जातात. मित्रो, बँक खात्याला आधार कार्ड हे बऱ्याच जणांनी लिंक केलेलं असतं, पण ते बँक खातं आपलं एनपीसीआय ला लिंक आहे का? कारण एनपीसीआय ला जोपर्यंत आपलं बँक खातं लिंक होत नाही तोपर्यंत आपल्या बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जे काही शासनाकडून पैसे जमा केले जातात, मग ते पीएम किसान योजनेचे असू देत किंवा नमो शेतकरी योजनेचे असू देत किंवा कुठल्याही अनुदानाचे पैसे असू देत, हे शासनाकडून येणारे डीबीटी अंतर्गत जे पैसे आहेत, हप्ते आहेत, हे आपल्याला त्याच बँक खात्यामध्ये जमा केले जातात. मित्रो, एनपीसीआय ला आपलं बँक खातं कोणतं लिंक आहे, मग ते आपण जे आधीचं लिंक केलेलं आहे कुठल्या एस बी आय बँकेचं असेल किंवा महाराष्ट्र बँकेचं असेल किंवा बँक ऑफ इंडियाचं असेल, तर ते बँक खातं आपलं एनपीसीआय ला लिंक आहे का, की आपण नवीन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये काढलेलं खातं हे एनपीसीआय ला लिंक आहे, हे नेमकं आपल्याला समजत नाही. त्यामुळे मित्रो, पीएम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल किंवा शासनाकडून ऑनलाईन डीबीटी अंतर्गत दिलं जाणारं अनुदान हे आपल्याला एनपीसीआय ला लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. आता मित्र हो, एनपीसीआय ला आपलं कोणतं बँक खातं लिंक करण्यात आलेलं आहे, म्हणजे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तुम्ही जर खातं काढलेलं असेल तर ते पोस्ट पेमेंट बँकेचं खातं लिंक करण्यात आलेलं आहे, किंवा आधीच्या बँकेचे कागदपत्र आपण दिलेले होते, मग त्यामध्ये एस बी आय असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ बडोदा असेल, या कुठल्याही बँकेचं जर आपण आधी कागदपत्र दिलेले असतील तर मित्रो कोणतं बँक खातं आपलं एनपीसीआय ला लिंक झालेलं आहे हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच खात्यामध्ये आपले हे हप्ते, हे पैसे जमा केले जातात. आता मित्रो, कोणतं बँक खातं आपलं एनपीसीआय ला लिंक आहे हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे कसं चेक करायचं या संदर्भात मित्रो हो, या आधीच्या व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपलं कोणतं बँक खातं एनपीसीआय ला लिंक आहे, म्हणजे आपले पीएम किसान योजनेचे किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते कोणत्या बँक खात्यामध्ये जाणार हे आपण चेक करू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कोणत्या बँक खात्यामध्ये जाणार या संदर्भात ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती.
ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील pm kisan योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या बँक खात्यामध्ये जाणार याविषयी माहिती समजली पाहिजे. मित्रो, अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.